वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा शहरामध्ये काही महिन्यांपूर्वी तहसील प्रशासन, अन्न व औषधी प्रशासन आणि पोलीस विभागाने अनेक ठिकाणी छापे मारून शहरातील मातब्बर गुटखा तस्करांवर कार्यवाही करून लाखो रुपयांचा गुटखा जप्त केला होता. मात्र राजकीय दबाव असल्याने या गुटखा विक्रेत्यांवरील छापेमारी मंदावल्यामुळे परत Karanja lad तालुक्यामध्ये अवैध गुटखा विक्री राजरोसपणे सुरू असून रोज हजारो क्विंटल गुटख्याची विक्री, आयात व निर्यात शहरातून होत आहे. प्रत्येक दिवशी हजारो किलोच्या वर गुटखा कारंजा येथून जिल्ह्यातच नव्हे तर जिल्ह्याबाहेर वितरित केला जातो. बाजारपेठेमध्ये जवळपास सर्वच पानटपऱ्यांवर, किराणा दुकानामध्ये खुलेआम गुटखा विक्री सुरू असल्याची तक्रार MIMचे जिल्हा कार्याध्यक्ष मोहसिन पठाण, राहणार वाशिम यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे केली आहे. कष्टकरी कामगारांना व्यसनाच्या जाळ्यात अडकवून बिनधास्तपणे हा गुटखा व्यवसाय सुरू असल्याचे त्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. या गुटखा व्यावसायिकांवर कार्यवाही करण्याचे अधिकार अन्न व औषधी प्रशासन व पोलीस प्रशासनाचे आहे. मात्र दोन्ही प्रशासनाकडून या व्यवसायाकडे फारसे लक्ष दिले जात नाही किंवा दुर्लक्ष केल्या जात असल्यामुळे हा अवैध गुटखा व्यवसाय करणाऱ्यांवर कुणाचाच अंकुश राहिलेला नाही. त्यामुळे तब्बल 1000 किलोपेक्षा जास्त गुटखा बाजारपेठमध्ये दररोज विकला जात असून यामध्ये विमल, गोवा, नजर, RK, वाहा, रजनीगंधा, पानबहार, पानपराग, RMD आदी गुटख्यांचा समावेश आहे. या सर्व गुटख्यांवर महाराष्ट्रात बंदी असल्यामुळे याची जास्त दराने विक्री केल्या जाते. विशेष म्हणजे सर्वात जास्त अल्पवयीन मुले व मुलीसुद्धा गुटख्याच्या व्यसनात बुडालेली दिसत आहेत. मध्य प्रदेश व हैदराबाद येथून भाजी, किराणा, इलेक्ट्रिक सामानाच्या आडून गुटख्याची तस्करी करून गुटखा महाराष्ट्रात पोहोचतो आहे. सीमा भागासह कारंजा शहरातही अनेक ठिकाणी गुटखा निर्मितीचे अवैध कारखाने सुरू असल्याचा आरोप मोहसिन पठाण यांनी केला आहे. गुटखा हा विक्रेत्यापर्यंत पोहोचवणारी यंत्रणा कार्यरत असून लाखो रुपयांचा गुटखा रोज विक्रेत्यांपर्यंत पोहोचविला जातो. Karanja lad होलसेल गुटखा विक्रीचे केंद्र असून मोठे वितरक या परिसरामध्ये कार्यरत आहेत. गुटखा निर्मिती, तस्करी आणि विक्री रोखण्यासाठी संशयास्पद वाहनांची नियमित तपासणी करून गुटखा विक्रेत्यांवर कार्यवाही सातत्याने सुरू राहिल्यास गुटखा विक्रेत्यांना आळा बसू शकतो. या गुटखा व्यावसायिकांबाबत त्यांनी या अगोदरही कार्यवाहीची मागणी केली आहे, परंतु कार्यवाही होण्याऐवजी मोहसिन पठाण यांना जीवे मारण्याची व खोट्या केसेसमध्ये अडकविण्याच्या धमक्या या अवैध व्यवसायात गुंतलेल्या गुंड व्यक्ती व त्यांच्या साथीदारांकडून मिळत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांवर कार्यवाही करून आपणास संरक्षण द्यावे, अन्यथा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आपण उपोषणास बसणार असल्याचा इशारा त्यांनी आपल्या निवेदनामधून दिलेला आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja lad.